नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे झटपट होणाऱ्या अळूच्या वड्या. चला तर मी आता माझ्या बागेतील अळूची पानं तोडून घेते. अळूचे पानं मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता याच्या मी दशा काढून घेते. सगळ्या पानांच्या दशा काढून झाल्या आहेत. आता पानं मी असे एकावर एक ठेवून घेते आणि चिरून घेते. अळूचे पानं असे बारीक चिरून घेतले. यात आता डाळीचं पीठ टाकते. एक वाटी डाळीचं पीठ घेतलंय. हिंग, हळद, तिखट, मीठ, चिंच आणि गुळाचा कोळ. चिंचेचा कोळ टाकल्यामुळे अळूच्या पानांमुळे जी खाज होते घशाला ती होत नाही. तीळ. आता हे मी भिजवून घेते. श्रावण महिना चालू आहे, तर तुम्ही यात लसणाची पेस्ट पण टाकू शकता. व्यवस्थित एकत्र करून झाले. यात थोडं थोडं पाणी टाकते. गोळा भिजवून तयार आहे. हाताला मी तेल लावून घेते. स्टीमरचं भांडं आहे, त्याला पण मी तेल लावून घेते थोडं. याचा असं गोळा करून घ्यायचा आहे. मी पाणी आधीच गरम करायला ठेवून दिलं होतं. आता आपण हे गोळे वाफवून घेऊ पंधरा ते वीस मिनटं. वीस मिनटं छान हे वाफवून झाले. आता मी याचे बारीक तुकडे करून घेते. पातळ पातळ चिरायचं एकदम. तेल तापलंय, तळून घेते. अळूच्या वड्या तयार आहेत.